लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati येथील प्रसिद्ध श्री गोरेराम मंदिराचे प्रमुख महंत राजारामदास महाराज यांना आमिष दाखवून चाळीस लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. विशेष म्हणजे या तिघा संशयितांमध्ये एका महिलेचा देखील समावेश असून त्यांनी कारही पळवून नेलेली आहे. या घटनेमुळे आध्यात्मिक क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली असून या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार राजू अण्णा चौगुले, रोहन राजू चौगुले अशी फसवणूक केलेल्या संशयितांची नावे आहेत. हे दोघेही सातपूर परिसरातील अशोकनगर येथील चौगुले निवास येथील रहिवासी आहेत. या संशयितांमध्ये स्वामीनारायण मंदिर परिसरात राहणाऱ्या महिलेचा देखील समावेश असून दोन हजार एकोणीसमध्ये या महिलेनं महंत राजारामदास महाराज यांची विमा पॉलिसी काढलेली आहे. दोन हजार वीसमध्ये सीता गुफाजवळील गोरेराम मंदिराचे बांधकाम सुरू करण्यात आले. त्यावेळी संशयित महिलेने सोबत असलेल्या राजू चौगुले यांची ओळख करून दिली होती. त्यानंतर तिघा संशयितांनी संगनमत करत महंत राजारामदास महाराज यांची भेट घेतली. मंदिराच्या जीर्णोद्धार कामासाठी लागणारी संपूर्ण मदत आम्ही करू असं आमिष या तिघांनी दाखवलं. त्यांनी प्रथम महंत राजारामदास महाराज यांच्याकडून कामासाठी बारा लाख रुपये घेतले. काही दिवसात त्यांनी ते परत केले. अशा प्रकारे विश्वास संपादन करून संशयितांनी ऑगस्ट दोन हजार एकवीस पासून वेळोवेळी रोख आणि ऑनलाईन पद्धतीनं चाळीस लाख रुपये घेतले. तसंच महंतांची चारचाकी कामानिमित्तानं नेली, ती अजूनही संशयितांकडेच असल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. बरेच दिवस होऊन देखील संशयितांनी ही रक्कम परत न करता बनावट करारनामा करून त्यावर फिर्यादी महंत राजारामदास महाराज यांची खोटी स्वाक्षरी घेतली. त्याद्वारे या तिघा संशयितांनी चाळीस लाख रुपयांहून अधिक रकमेचा अपहार करून फसवणूक केल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान देशभरात अयोध्येत राम मंदिर बांधकाम सुरू असल्यानं आनंदोत्सव साजरा केला जातोय, तर दुसरीकडे पंचवटीतील गोरेराम मंदिरातील श्रीराम अजूनही वनवासात असल्याची चर्चा या घटनेनंतर आता सुरू झाली आहे. भाविक भक्तांच्या नावाखाली साधू संत आणि महंत यांची अशा प्रकारे फसवणूक केली जात असेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे. पोलीस प्रशासनानं याबाबत संबंधितांवर तात्काळ कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.